सेलू शहरासह परभणी जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात गाजत असलेल्या त्या भरती प्रकरणी संभाजीनगर विभागाचे शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी परभणी माध्यमिक शिक्षक विभागाने उपरिलेखन करून नियुक्ती दिलेल्या एकशे चोपन्न व कर्मचाऱ्यांची सेवा समाप्तीचे आदेश दिल्याची बातमी प्रसारमाध्यमात झळकताच एकच खळबळ उडाली. परंतु ते एकशे चोपन्न शिक्षक व कर्मचारी कोण या प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने खळबळ उडवून देणारे हे प्रकरण आज देखील चर्चिले जात आहे. सदरील नावे शिक्षण विभाग गुलदस्त्यात ठेवण्यामागचे नेमके कारण काय याबाबत जनतेत संभ्रम निर्माण झालेला आहे. दोन हजार बारापासून शिक्षण क्षेत्रात शिक्षक व कर्मचारी भरती असतानाही बंद असतानाही माध्यमिक शिक्षण विभाग परभणीने संस्थाचालकाशी हातमिळवणी करून नियमबाह्य भरती केली. सदरील बाब राज्यभर गाजली. या प्रकरणामुळे शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला भ्रष्टाचाररूपी वाळवीने चांगलेच पोखरून काढले आहे. परिणामी अनेक चौकशा समितीच्या अहवालानंतर शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी खाडाखोड करून उपरिलेखनाद्वारे नियुक्ती व सेवा सातत्य दिलेले एकशे चोपन्न शिक्षक व कर्मचाऱ्याची सेवा समाप्तीचे आदेश दिले. परंतु ज्यांची सेवा समाप्त केली त्यांची नावे प्रसारमाध्यमांपासून व जनतेपासून का लपविली जात आहेत? यामागे संबंधित संस्था वा संस्थाचालक यांना वाचविण्याचे प्रयत्न तर होत आहेत का? जे शिक्षक व कर्मचारी दोषी आहेत त्यांची सेवा समाप्ती, परंतु शिक्षण विभागातील अधिकारी, वेतन अधीक्षक, शालार्थ क्रमांक देणारे शिक्षण उपसंचालक यांचे काय? त्यांनी आर्थिक चष्म्यात घालून जे व्यवहार केले त्याचे काय? असे एक ना अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु प्रश्नाची उत्तरे शिक्षणप्रेमी व्यक्ती व नागरिकांना मिळणे आवश्यक आहे. माध्यमिक शिक्षण विभाग परभणीने दोन हजार बारा ते आजपर्यंत दिलेल्या नियुक्त्या, सेवा सातत्य, विना अनुदान पदावरून अनुदानित पदावर दिलेली बदली, मान्यता या सर्व बाबीची व त्या दरम्यान कार्यरत शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, वेतन अधीक्षक, कर्मचारी यांची ईडी मार्फत चौकशी केल्यास अनेक बाबी उघडकीस येऊ शकतात. करिता सर्व बाबीची चौकशी करण्याची मागणी जनतेतून आता जोर धरत आहे. या सगळ्या प्रकारामुळे शिक्षक आणि सेलूकर मात्र संभ्रमात आहेत.